या नरंदे गावाला सिद्ध नागनाथ गादीला गुरु अज्ञान सिद्ध हो त्या देवाच्या जोडीला. एका पालखीत बसून देव येतात यात्रेला, लई शोभा त्या देवाला या या नरंदे गावाला. पलक्याचा यो बाळ हो खांदा देतो एक पालखीला, गुरवाचा यो बाळ हो लागला देवाच्या सेवेला. धनगराचा यो ढोल हो आणि मांगाची हलगी हो आहे देवाच्या स्वागताला वाजत गाजत आणायला. पाटलाचा यो बाळ हो धरलं हाताला छत्रीला, कोळ्याच्या बाळाच घोंगड त्या देवाला बसायला. देव पावतोय नवसाला गाव भजतई देवाला, अवघड खानाच वरदान मला थाप मारी तू ढोलाला. अन सुंबरान मांडल गा राम विजय ग्रंथाला, दुसऱ्या तेजा जया गा वीस बघा पानाला. सावन अवध दशरथ भाग राजाचा पुत्र कामिकी यज्ञ हनुमान जन्म करता शब्दाला. त्याच हे डिंग गा पहिल्या त्याच्या वडीला दशरथ राजा अयोध्येच्या बघा गादीवर. बसल्यानंतर त्याने अनेक स्त्रियाशी लग्ने केली व त्यात कौशल्या सुमित्रा कैकेयी या विमुख्य होत्या व. त्यात कौशल्या पटेराणी तर कैकेयी आवडती राणी व होती त्याने मोठ्या बघाने आणि राज्य केले व. त्याला सर्व सुखे व अनुकूल होती व पण पुत्र संतान नव्हती त्यामुळे चोरी व.
तो खिन्न व चिंता दूर दिशे बघा शब्दाला, पॅराग्राफ संपला व ऐका पुढल्या बाजूला. काशीनाथ रामविजय ग्रंथाला तिसऱ्या अध्यायाला वीस पानाला डाव्या हाताला श्रावण डॅश वध, दशरथ राजाचा पुत्र डॅश कामेष्टी यज्ञ, हनुमान डॅश जन्मकथा अध्यायाचं प्रस्तावन संपलं. एक सरळ ओळ आठ सुट्टी शब्दांनी सत्तावीस अक्षर आहेत.
दशरथ राजा अयोध्येच्या गादीवर बसल्यानंतर त्याने अनेक स्त्रियांशी लग्न केली. त्यात कौशल्या, स्वल्पविराम, सुमित्र, कैकेयी या मुख्य होत्या. त्यात कौशल्या पटराणी तर कैकेयी यावरती राणी होती. याने मोठ्या न्यायाने राज्य केले. त्याला सर्व सुखे अनुकूल होती, पण पुत्र संतान नव्हती. त्यामुळे तो खिन्न व चिंतातूर दिसे. साडेपाच ओळी पंचेचाळीस शब्दाचा पॅरा आपल्याला.
एके दिवशी दशरथ राजास वाईट स्वप्न पडले, त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. हे वशिष्ठ राजा म्हणाले स्वप्न वाईट आहे व, पण त्याचा शेवट चांगला आहे व. स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष व एक स्त्री यांची हत्या झाली आहे, त्यासाठी शिकारीत जाऊन तीन स्वप्ने मारून आणव, नंतर होम करून त्याची शांती करू म्हणजे व दोष नाहीसा होईल, पॅराग्राफ संपला.
एके दिवशी दशरथ राजात वाईट स्वप्न पडले. त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. वशिष्ठ राजास म्हणाले,
स्वल्पविराम सिंगल अवतरण चिन्हात स्वप्न वाईट आहे, स्वल्पविराम पण त्याचा शेवट चांगला आहे.
स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष व एक स्त्री यांची हत्या झाली आहे. त्यासाठी शिकारी जाऊन तीन शपथी म्हणून आण, नंतर होम करून त्यांची शांती करून म्हणजे दोष नाही दोष नाही सवी अवतरण चिन्ह पूर्ण. साडेसहा पंचावन्न शब्द प्यारा संपलेला आहे.
वशिष्ठ या ऋषींच्या आज्ञे बघाप्रमाणे राजा मृगयासाठी अरण्यात आला. हे पुष्कळ फिरला पण स्वप्न काही व सुचले बघा नाही व सूर्यास्त झाला व. हे तेव्हा तो एका सरोवर सरोवराजवळील गेलं पान संपूर्ण वृक्षावर बसला. हे आता स्वप्न पाणी व पिण्यास येईल व आपला शिकार शिकार समजेल. हा म्हणून तो धनुष्य सज्ज भगा करून येणी घरू लागला, प्यारी ग्राफ संपला.
वशिष्ठ ऋषींच्या आज्ञेप्रमाणे राजा मृगेसाठी अरण्यात आला. पुष्कळ फिरला पण शापत काही दिसले नाही. सूर्यास्त झाला स्वल्पविराम.
तेव्हा तो एका सरोवराजवळील पाणी संपलं. उजव्या हाताला एकवीस पानाला वृक्षावर बसला.
आता शापत पाणी पिण्यास येईल व आपणा शिकार सापडेल म्हणून तो धनुष्य सज्ज करून टेहणी करू लागला. प्यारा संपलेला आहे. साडेपाच वेळी कोणत्या शब्द प्यारा संपलेला आहे.
दैव बघा गती नेव, त्याच बघा आता मार्ग नेव, श्रावण या नावाचा व मातृ पितृ भक्त ब्राह्मण पुत्र बिव. ए अंधमात्या पित्याजवळ कावडीत बघा बसून ती कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रे करता करता होता बिव. विश्रांतीसाठी थांबला. आई वडील त्याला बघा म्हणाले, आम्हाला ताण लागली बघा हेव. पाणी आणून बाजा श्रावण हातात कमंडलू घेऊन पाणी आणण्यास निघाला. सरोवर जवळ होते तो पाण्यात उतरला, कमंडलू पाण्यात बुडवताना बुडबुडाचा आवाज या झाला व तो दशरथाच्या व कानी बघा पडला. दैवगतीने त्याच मार्गाने
मार्गाने श्रावण नावाचा मातृ फक्त ब्राह्मण पुत्र स्वल्पविराम
अंध मात्या पित्यास कावडीत बसून ती कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्री करता चालला होता. श्रावण त्या सरोवरापाशी विश्रांतीसाठी थांबला. तेव्हा आईडॅश वडील त्याला म्हणाले,
स्वल्पविराम सिंहातरण चिन्हात आम्हाला ताण लागले हे पाण्यान पाच अवतरण चिन्ह पूर्ण.
श्रावण हातात कमंडल घेऊन पाणी आणण्यास निघाला. सरोवर जवळच होते, तो पाण्यात उतरला.
कमंडलू पाण्यात बुडवताना बुडबुड असा आवाज झाला. तो दशरथाच्या कानी पडला. या ठिकाणी आपल्या गतीमध्ये झालेला आहे.
त्याबरोबर दशरथ राजाने शापदच पाणी पिता हेव, असे बघाय समजून त्या शब्दाच्या नियमाने. एक निर्वाण बाण बाण बघाया सोडला व जो अचूक श्रवणाच्या हृदयात शिरला. हे हृदयात शिरला त्याबरोबर श्रावण धडकन खाली पडला. हे शोकाचे शब्द कानी बागा पडतात. राजा घाबरला आणि झाडावरून खाली हे उतरून श्रावण आला. पुण्य ब्रह्मपुत्र पाहतात राजाच. हे फार वाईट वाटले तो त्या ब्रह्माचे बदल. शोक करू लागला तेव्हा श्रावण म्हणाला, हे राजा याचा तुझा दोष बघा नाही व. तू शोक करू नकोस माझ्या आई बापावर. ठाण्याने तमरत तमरत आहेत. त्यांना पाणी नेऊन पाहिलं नंतर पान संपलं.
त्याबरोबर त्याबरोबर दशरथ राजाने शापतच पाणी पित आहे स्वल्पराम असे समजून त्या शब्दाच्या नियमाने निर्वाण बाण सोडला. तो अचूक श्रावणाच्या श्रावणाच्या हृदयात शिरला.
त्याबरोबर श्रावण धाडकन हा आहे करीत खाली पडला. हे शोकाचे शब्द कानी पडतात. दशरथ राजा घाबरला आणि झाडावरून खाली उतरून श्रावणाजवळ आला. ते जे पुंज ब्रह्मपुत्रास पाहतात राजास फार वाईट वाटले. तो त्या ब्रह्महत्येबद्दल शोक करू लागला. तेव्हा श्रावण म्हणाला,
सोलपेराम शिंगाचरण चिन्हात राजा सोलपेराम, यात तुझा दोष नाही, तू शोक करू नकोस. माझ्याही बाबत हानी तळमत आहे. त्यांना पाणी पाच नंतर शब्दाला पान संपलेला आहे.
ही हकीकत सांगाव पाणी प्याल्याशिवाय त्यास काही सांगू सांगू बघा नको. पाणी न पाणी न प्राण सोडला. त्याबरोबर दशरथास फार दुःख झाले बिव.
नेत्रातून सुरू धारा सुरू झाल्या.
हे पणाच्या किती राजास श्रवणाच्या वृद्धवांत माझ्या पित्यास.
पाणी भरणे बागे बाग बागा होते. ही हकीकत सांग, पाणी प्यायल्याशिवाय त्यास काय सांगू नकोस, नाही तर ते पाणी न पिता तत्काळ प्राण देतील. जात राखव जात राखर अवतर जिन्न पड असे म्हणून श्रावणानं प्राण सोडला.
त्याबरोबर दशरथास फार दुःख झाले, नेत्रातून अश्रुधारा सुरू झाल्या.
पण अशा स्थितीत राजा श्रावणाच्या वृद्ध व अंध माता पित्यास पाणी पाणी भाग होते. पंचवीस वेळ एकशे ब्याऐंशी शब्दाचा प्यारा शब्द.
नंतर दशरथ राजा कमंडलू पाणी घेऊन कावडी जवळ आला राजन हळूच. कमंडलू श्रावणाच्या पित्याचे तोंडात लावला तेव्हा त्या वृद्ध पित्याने श्रावणा म्हणून हाक मारली, पण राजा काहीच बोले ना. तेव्हा ती दोघेही दोघेही म्हणाले, बाळा बघा श्रावणा तू बोलत आहे का नाहीच? एवढ्या रात्री पाणी मागितले म्हणून तुला रागाव, रागा आला का येव भाडेसा बोलव, तू आमची जाईत आमचे बघा प्राणव, काकुळ होतील तू आमची सेवाव, सेवा चाकरी करून धर्म बघा आहेस, हे आम्ही जाणतो एक शब्द तरी व, तुला नाही सर आम्ही पाणी पिणार नाही व.
नंतर
विहीर काढते सगळं गाव पाणी पितं. या हे आपलेच भाऊबंद आहेत, कुणाला नाव ठेवायचं नाही.
बरोबर आहे.
देत असताना परमेश्वरानं प्रत्येकाला वेगळा शेर दिलाय. कुणाला वाद्यवाला चांगला दिलाय, कुणाला गळा चांगला दिलाय, कुणाला बुद्धी चांगली दिली. आणि या सगळ्याचा मिळाप करून हा धनगरी ओवीचा संघ या ठिकाणी उभा राहिला.
हा.
आईच्या पुण्यस्मरणानिमित्त धनगरी ओवीची स्पर्धा अतिशय चांगला विचार आहे. पण आताचं जे युग आहे हे मोबाईलचं युग आहे. जाता जाता म्हटलं काहीतरी एक संदेश उपयोगाचा ज्ञानाचा देऊ म्हणून काय म्हटलेलं आहे, या या मोबाईलच्या नादात सारी दुनिया गेली बिघडून, या या मोबाईलच्या नादात दुनिया गेली बिघडून, या या मोबाईलच्या नादान दुनिया गेली बिघडून, या या मोबाईलच्या नादानं दुनिया गेली बिघडून. अहो फेसबुक आणि व्हॉट्सअप मुळे बंद पडल्यात मर्दानी खेळ. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावाला तालमी असायच्या आणि त्या तालमीमध्ये प्रत्येक बापाला वाटायचं माझा एक पैलवान तयार व्हावा.
हा
आता निघल तेवढं दूध इंदिरा डेअरीला घालतोस आणि सरप्या लागले वाळायला.
वय काय करायचंय? हा
म्हणून काय म्हणलंय, ही मुलं आत्ताची त्या मोबाईलच्या गेम मध्ये गुरफटायला लागलेले आहेत.
हा बर.
त्यांचं पबजी तर मानाने दुनिया गेली बिघडून. या या मोबाईलच्या नादानं दुनिया गेली बिघडून. या या मोबाईलच्या नादानं दुनिया गेली बिघडून. या या मोबाईलच्या नादानं दुनिया गेली बिघडून.